मला ते काय डांगेजून गेलं तर ते डांगे काही खरं अरे.
नमस्कार, मी पंकज कपले. मुक्ताईनगर तालुक्यासह जे आपल्या जिल्ह्यामध्ये इतर ठिकाणी कमी पाऊस झाल्यामुळे शेतकरी एकदम चिंताग्रस्त झालेले आहेत. त्याच्यापेक्षा अधिक की शेतकऱ्यांनी जे पेरणी केलेली आहे त्याच्यामध्ये पक्ष्यांनीसुद्धा बियाणांना जे पेरणी झालेले बियाणं आहे ते पक्षी खाऊन जात आहेत, त्यामुळे शेतकरी चिंताग्रस्त झालेले आहेत. त्यासाठीच आपल्यासोबत काही प्रगतशील शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलून घेऊ. काय सांगणार जे शेतीचं नुकसान होत आहे पक्ष्यांमुळे त्याबद्दल?
मुक्ताईनगर तालुक्यामध्ये सुरुवातीला मे महिन्याच्या 27-28 तारखेला पाऊस चांगला झाला आणि शेतकऱ्यांनी असं ठरवलं की बुवा पाऊस चांगला झाला, त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी जून महिन्यामध्ये 6 तारखेपासून 7 तारखेपासून पेरणीला सुरुवात केली. सुरुवात झाल्यानंतर पाऊस कमी सुरू झाल्यामुळे कमी पडायला लागला आणि त्याच्यामुळे हळूहळू ते पिकं जमिनीत आम्ही पेरल्यामुळे ते जमिनीतून निघू लागले आणि निघाल्यानंतर त्याच्यावरती चांगला दमदार पाऊस होतच नाही आहे. आज पडेल काल पडेल पण पाऊस पडतच नाही. त्याच्यामुळे पक्ष्यांनी ते बियाणं सर्व जमिनीतून काढून फेकून राहिले. त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीची संकट आमच्यावरती येत आहे आणि 100% आम्हाला दुबार पेरणी करावीच लागणार आहे, कारण पक्ष्यांनी सर्व बियाणं काढून फेकत आहे, पाऊस दमदार होतच नाही. त्याच्यामुळे आम्हाला दुबार पेरणी करावीच लागणार आहे. त्याकरता आम्ही शासनाला अशी विनंती करतो की दुबार पेरणीकरता आम्हाला या तर बियाणं मिळावं, नाहीतर काहीतरी मदत मिळावी अशी आम्ही शासनाला विनंती करतो.
तुम्ही काय सांगणार सर?
उन्हाळ्यामध्ये महिना अखेर पाऊस पडला, खूप पाऊस पडला. नंतर शेतकऱ्यांना असं वाटलं की बुवा आता पाऊस पडतो आहे, आपण पेरणी करा. मग लोकांनी पेरणी केली, परंतु नंतर पेरणी केल्यानंतर पाऊस आलाच नाही. आला तर अगदी थोडा थोडा आलता. आणि नंतर म्या पाखरांनी काय केलं, ते सर्व बियाणं जे उगवलेलं अंकुर आहे ते फेकून दिले पाखरांनी. आता आम्हाला असं झालं आहे की ते पिकं उगवूनच राहिले नाही आहे. आता आम्हाला डबल पेरणी करायची आहे, तर आमच्या जर आता बियाणं नाही, म्हणून शासनानं आम्हाला बियाणं उपलब्ध करून द्यावे किंवा आम्हाला त्याची भरपाई करून द्यावी ही नम्र विनंती.
एकीकडे जळगाव जिल्ह्यामध्ये रोजचे ढगाळ वातावरण असून त्याच्यामध्ये कमी पाऊस असून शेतकरी एकदम चिंताग्रस्त झालेले आहेत. यासाठीच आपण मुक्ताईनगरमधून हा खास रिपोर्ट घेतलेला आहे.